सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी रमेश शांताराम कदम, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत. कर्जतकर नागरिक, सर्व पत्रकार, धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व सदस्य, पदाधिकाऱ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी पत्रकार घेण्याचे कारण असे आहे की पाटबंधारे उपविभाग कर्जत येथील पेज नदी, पातालगंगा, त्यानंतर उल्हास नदी आणि नैसर्गिक नदी नाल्यामध्ये जे अतिक्रमण झालेले आहेत त्या अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी गेले दोन वर्ष मी पाठपुरावा करतो आहे आणि दोन वेळा आमरण उपोषण केलेलं आहे, परंतु कुठल्याही अतिक्रमणावर कारवाई करण्यात आलेली नाही. त्या अनुषंगाने मी पाटबंधारे उपअभियंता श्री भारत गुंटूरकर साहेब यांच्याशी वेळोवेळी चर्चा केली. तर त्यांच्याकडून मला असं सांगण्यात आलं की जवळजवळ दीडशेच्या पेक्षा जास्त या नदी, नाले आणि कालव्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि त्यांना आम्ही नोटीस पाठवले आहेत, त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, परंतु ते काढून घेण्यास तयार नाहीत. त्या अनुषंगाने एका एक एक अतिक्रमण धारकांना आम्ही तीन तीन वेळा नोटीस पाठवले आहेत, परंतु त्यांनी आमच्या नोटीसला केराची टोपली दाखवली आहे. आपण उपोषण घेत घेतलं त्यावेळेस आपल्याला आम्ही आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची आम्ही पूर्तता ल लवकर लवकर करणार आहोत, म्हणून आम्ही दोन वेळा आमरण उपोषण स्थगित केलं आणि आता अजूनपर्यंत कारवाई झालेली नाही. त्यामुळे आमचं स्थगित उपोषण आम्ही आता पदवीधर निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर त्वरित सुरू करणार आहोत. आपण जर पाहिलं तर पातालगंगा, पेज नदी, उल्हास नदी आणि नैसर्गिक नदी ना कालव्यामध्ये जवळजवळ दीडशेच्या वर अतिक्रमण झालेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे इथले पाटबंधारे उपअभियंता यांनी योग्य प्रकारे आपलं काम केलेलं आहे आणि एक एक प्रत्येक काही अतिक्रमणधारकांना तीन तीन वेळा नोटीस पाठवलेल्या आहेत, परंतु अतिक्रमण जेव्हा ते काढण्यासाठी जातात किंवा त्यांना सूचना करतात त्यावेळेस तिथे गेल्यानंतर काही राजकीय पुढारी तसेच काही वरिष्ठ अधिकारी त्यांना दमदाटी करतात, त्यांना बदलीची धमकी देतात, म्हणून ते कारवाई करू शकत नाही असं आम्हाला त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
या बाबतीत
या अनुषंगाने मी इथले कनिष्ठ अभियंता आहेत त्यांना विचारणा केली की जर आपल्याला अतिक्रमणधारक जर दादागिरी करत असतील किंवा धमकी देत असतील किंवा तिथे कोणी मंत्र्यांचे फोन असतील किंवा तिथे कोणाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे फोन येत असतील किंवा तुम्हाला दमदाटी थोडक्यात करत असतील तिथले स्थानिक नेते किंवा स्थानिक कार्यकर्ते, तर मग आपण कायदेच्या मा कायदेशीर मार्गाने पोलीस स्टेशनला कंप्लेंट का करत नाही? किंवा आपल्याकडे राईट असताना आपण जर एखाद्या व्यक्तीने फोन करून जर आपल्याला दम दिला की इथे अतिक्रमण का अतिक्रमण आमच्या काळाला यायचं नाही किंवा ते आरआय करत असतील, तर आपल्याला राईट्स आपण जर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होऊ शकते. मग आपण हे का करत नाहीत? तेव्हा त्यांनी कनिष्ठ अभियंत्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही जरी पोलीस केस करायचं म्हटलं तरी आम्हाला अभियंत्याने म्हणजे आमच्या वरिष्ठांनी तसं परवानगी दिली पाहिजे, तेव्हाच आम्ही ती का पोलीस केसची का कारवाई करू शकतो. परंतु या अनुषंगाने आज आपल्याला जर सांगायचं झालं तर ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जेव्हा ज्या वेळेस कारवाई करायला जातो त्यावेळेस तिथले स्थानिक नेते, राजकीय राजकीय पुढारी फोन करतातच, परंतु आमचे वरिष्ठ तिथे गेल्यानंतर तिथं कारवाई करण्यासाठी काय गेलात, तिथून परत या आणि शिवाय परत या म्हणतात आणि तिथं असं या ज्याचं अतिक्रमण आहे त्याची माफी मागून या असं असं आम्हाला सांगतात. आपण जर कर्जत तालुक्यातलं बघितलं तर मी आत्तापर्यंत बावीस उपोषण केलेले आहेत. बावीस उपोषणामध्ये मला एक अनुभव आलेला आहे की मी वेळोवेळी नेहमी प्रत्येक प्रकरणामध्ये वेगवेगळ्या प्रकरणामध्ये उपोषण करत असतो आणि मला आश्वासन देण्यात येतं. अधिकाऱ्यांची मानसिकता असते की प्रत्येक ह्या उपोषणकर्त्याचा आता तर काय तालुक्यामध्ये एक माझं नाव प्रसिद्ध झालेलं आहे की एक उपोषणकर्ता म्हणून कुठलाही अधिकारी मला कुठेही अपमानित करत नाही, आदर करतात. त्यांची मानसिकता असते की ह्या उपोषणकर्त्याची मागणी पूर्ण करावी, परंतु त्यांनाही मागणी पूर्ण करायचं म्हटलं तरी त्यांचं सांगण्यातून येतं की आम्हाला वरिष्ठांचे दबाव येतो, आम्ही कारवाई करू शकत नाही, आम्हाला बदली, अशा प्रकारचं ह्या तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आपण जर बघाल तर पत्रकार बंधूंना मी विनंती करतो, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे आज या कर्जतच्या मातृभूमीला भूमीचे लचके ओढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये राजकीय पुढारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, पण सर्वच मी असं म्हणणार नाही, काही मोजकेच कार्य जे प, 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 शासकीय अधिकारी आहेत, काही मोजकेच जे नेते मंडळी आहेत ते समाजासाठी आणि नागरिकांसाठी चांगले काम करतात, परंतु बऱ्याच बहुसंख्येने असे काही नेते मंडळी राजकीय पुढारी आहेत जे या राम कर्जतकर मातृभूमी कर्जतच्या मातृभूमीचे लचके ओढतात. आपण जर पाहिलं तर गुरचरणीमध्ये अतिक्रमण आहे, गुरचरणीमधला मा माती उत्खनन चालू आहे, नदीमधला रेती उत्खनन चालू आहे, त्याच्यानंतर फॉरेस्टमध्ये अतिशय फॉरेस्टमध्ये तर वीज वीज आपल्या नागरिकांना एखादं जर का सुकं लाकूड जरी आणायला गेलं तरी हे फॉरेस्ट अधिकारी त्यांचा कोयता जप्त करतात आणि आरेरावी करतात, दमदाटी करतात. परंतु आज जर आपण पाहिलं तर कर्जत तालुक्यामध्ये फॉरेस्टमध्ये वीज महावितरणी पन्नास पन्नास शंभर शंभर पोल बसवलेत. म्हणजे महावितरणला तसा अधिकार आहे का किंवा फॉरेस्टला तसा परवानगीचा अधिकार आहे का? कारण जर पार्किंग झाली तर त्या जंगलाला वारंवार लागणार आणि जीवितहानी होणार किंवा काही होणार. अशा प्रकारचे आपण जर पाहिलं तर नदीपात्रातील आपण जर विषय घेतलात तर नदीपात्रात सर्रास लोक अतिक्रमणे करतात. मग माझा सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. जर पुढारी आपल्याला इलेक्शनच्या माध्यमातून किंवा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला मतं मागायला येतात, तर आपण त्यांना भरभरून मतं देऊन निवडून देता, परंतु ते निवडून आल्यानंतर कुठेही अतिक्रमण थांबवत नाही, कुठेही रेती उत्खनन बोलत नाही, कुठेही माती उत्खनन होत नाही. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपण जर का नागरिकांनी त्याचा जर सखोल अभ्यास केला तर ज्या ठिकाणी अतिक्रमण होतं, ज्या ठिकाणी माती उत्खनन होतं, ज्या ठिकाणी रेती उत्खनन होतं, ते सगळे राजकीय पुढाऱ्यांचेच चमचे आहेत आणि राजकीय पुढाऱ्यांचेच सहकारी आहेत. आपल्याला ते स्पष्ट दिसते. मग आपण ह्या लोकांना मतं निवडून देता का? आणि आमचं म्हणणं असं आहे, जर रमेश कदम बावीस उपोषण करणारा जर आंदोलन करता या सगळं भ्रष्टाचाराला आणि सर्व अतिक्रमणाला जर का वाचा फोडण्याचा प्रयत्न करतोय, तर जसं आपण वोटिंग करायला मतदान पेटीमध्ये जाता तसं आम्ही आम्ही जेव्हा आंदोलन घेतो तेव्हा तुम्ही पाठिंबा द्यायला येत का नाही, हा आमचा एक खेद खेदवा एक प्रश्न आहे. जेव्हा जेव्हा कुठलेही आंदोलन असो, नदीपात्रातले अतिक्रमण असोत, इतर कुठलेही आंदोलन असो, प्रत्येक वेळेला आम्ही जिल्हा कलेक्टर साहेब म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पत्र व्यवहार करतो. परंतु खेदाची बात आहे बाब आहे, बावीस उपन उपोषणं म्हणजे बावीस उपोषणाची आम्ही दोन दोन वेळा उपोषणं केली. किमान माझ्या मी इथं दावेशी दाव्याने सांगू शकतो की कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किमान माझे पंचवीस तीस पत्र असतील, पण त्या पं पंचवीस पत्राचं मला कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर आलं नाही की आपलं आंदोलन स्थगित झालं आहे, आपण काय केलं, आपली मागणी पूर्ण झाली की नाही, का कुठल्या प्रकारचं आम्हाला ती त्यांच्याकडून आलेलं नाही. आणि वस्तुस्थिती आहे की आम्ही जेव्हा जेव्हा आंदोलन घेतो तेव्हा संबंधित सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार करतो. या पाटबंधारे विभागाच्या बाबतीमध्ये ज्या आता कार्यकारी अभियंता आहेत रायगड अलिबागचे पवार, यांच्याशी आम्ही वेळोवेळी संपर्क केला. त्यांनी मागच्या पहिल्या उपोषणाला आम्हाला अक्षरशः म्हणजे वेडं बनवलं आणि आम्हाला चुकीचं उत्तर दिलं. त्यावेळेस ज्या आश्वासन दिल्यानंतर त्यांनी असं आम्हाला पत्र दिलेलं आहे की कलेक्टर ऑफिसला त्यांनी पत्र पाठवलेलं आहे, कर्जत तालुक्यातील सर्व अतिक्रमणधारकांना जेवढ्या नोटीस पाठवली तेवढ्यांची यादी कलेक्टर ऑफिसला पाठवलेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आम्हाला कलेक्टर ऑफिस त्या अतिक्रमणधारकांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देतील तेव्हा आम्ही का त्यांच्यावर कारवाई करू. परंतु ह्या बाबतीमध्ये आम्ही माननीय क कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला जाऊन स्वतः विचारणा केली की साहेब जर का रायगड जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता, पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता जर आपल्याकडे आदेश मागतात की कर्जत तालुक्यातील सर्व अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी आम्हाला आपण आदेश द्यावे आणि आम्हाला तर त्याचा पूर्ण सपोर्ट करावा, तर आपण का करत नाही? त्यावेळेस माझ्यासमोर तिथल्या कलेक्टर साहेबा साहेबांनी फोन करून या कर्जत तालुक्याचे उपअभियंता गुंटूरकर साहेब यांना सांगितलं होतं की आपली स्वायत्त संस्था आहे, म्हणजे वेगळी संस्था आहे, तेव्हा आपल्याला आमच्या आदेशाची गरज नाही, आपण आमच्या व तुमच्या वरिष्ठांचे आदेश घेऊन जे काय लागेल ते सामुग्री घेऊन का त्या कार्य अतिक्रमणावर का कारवाई का तातडीची कारवाई करावी. परंतु जसं आपण म म्हणतो की सर्वच आपल्याला ज्ञात नसतं, परंतु ह्या प्रकरणामध्ये सर्व अधिकारी एकमेकावर ढकलत असतात आणि कारवाईचा आदेश कुठून यायचा, ते जे ज्याच्याकडून आदेश यायचा ते लोक ते स्वतः सांगतात की मंत्रालयातून त्यांना फोन येतो, मंत्री मंत्रिमंडळातून त्यांना दाबलं जातं आणि मग ते आदेश देत नाही. आपण जर आता पाहिलं तर नदीपात्राच्या बाबतीमध्ये जे अतिक्रमण आहेत, कारवाईची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे ज्या शासनाने जो जी आर बनवला आहे, नियमावली बनवले, त्या नियमावलीमध्ये निली निली रेषा, रेड रेषा, निली रेषा, रेड रेषेमध्ये तर कुठल्या प्रकारचे बांधकाम करण्याचेच नाही. त्या रेड रेषेमध्ये फक्त झाडे झुडपे, पाला पा पाला आणि म्हणजे भाजीपाला वगैरे करण्याचं आहे. आणि रेड लाईनच्या नंतर जर फक्त पाण्याचा प्रवाह जास्त वर येऊ नये म्हणून दोन तीन चार फूट बांधकाम आणि त्याचे पण त्याच्यामध्ये एक चेंबर ठेवून पाणी बाहेर गेलं पाहिजे, आत आलं पाहिजे. म्हणजे शासनाने जर जी आर बसवला आहे, आज जर आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी काहीतरी नोटीस पाठवल्यात, दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नोटीस लिगल आहेत, योग्य आहेत आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं अडचण नाही, कारण ते नियमात बसत नाही. तरीसुद्धा या कर्जत तालुक्याचे उपअभियंता, कनिष्ठ रायगड जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता, त्याच्यानंतर त्यांचे मुख्य अभियंता हे चाल ढकल करतात आणि त्यांच्या काही कनिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून आम्हाला समजते की याच्यामध्ये राजकीय पुढारी दबाव तंत्र तंत्राचा वापर करतात, आम्हाला दमदाटी करतात, आम्हाला बदली करण्याची धमकी कर देतात. त्याच्यानंतर काही मंत्रिमंडळाचे मंत्रीसुद्धा आम्हाला धमकी देत आहेत. त्याच्यामुळं आता तर आम्हाला स्पष्टच कनिष्ठ अभियंत्यांनी स्पष्ट सांगितले की साहेब आपण उपोषण करू नका, कारण आपण कितीही उपोषणं केली तरी ह्या नदीपात्रातील अतिक्रमणावर बांध बांधकामांच्यावर कारवाई होणार नाही, कारण यांच्या यांच्या पाठीशी राजकीय पुढाऱ्यांचा आशीर्वाद आहे आणि यांच्या पाठीशी संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. आम्ही कनिष्ठ अधिकारी जेव्हा कारवाई करायला जातो तेव्हा वरिष्ठ अधिकारीसुद्धा आम्हाला धमकी देतात का तुमची कुठेतरी बदली होईल आणि मग आम्हाला बोंबलत देऊ नका. अशा प्रकारचं जर हे आपल्या ह्या राज्यामध्ये नाही, आपल्या राज्यामध्ये पण चालू असेल, राज्यामध्ये मी म्हणत नाही, पण जर कर्जत तालुक्यामध्ये अशा प्रकारची जर का शासकीय यंत्रणेला जर का राजकीय पुढारी, मंत्रिमंडळ आणि वरिष्ठ अधिकारी जर वेठीस धरत असतील तर ह्या राज ह्या कर्जत तालुक्याचा भ्रष्टाचार मुक्त होणार कसा? आज आपण जर बघितलं तर एखाद्या सर्वसामान्य नागरिकांनी जर आपल्या शेतीमध्ये घर बांधलं तर तहसीलदार कार्यालयातून लगेच नोटीस जाते आणि त्याला बारा तेरा चौदा हजार रुपये दंड आकारला जातो. आज आपण जर कर्जत तालुक्यामध्ये बघितलं तर मोठमोठे प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यामध्ये पस्तीस एकर येणे आणि सत्तर ऐंशी एकरमध्ये प्लॉटिंग चालू आहे, त्या सर्रास चालू आहे, गार्डन करतायत, रस्ते करतायत आणि अक्षरशः काही लोक तर बिन शेती न करता दहा गुंठे, पंधरा गुंठे, वीस गुंठेचा प्लॉट करतायत, शेती त्याच्यामधून रस्ते करतायत, त्याच्यातून गार्डन करतायत, तर तिथं मात्र कोणी तहसीलदार किंवा नायब तहसीलदार किंवा कोणी कारवाई करायला जात नाही. हे आम्ही वेळोवेळी कर्जतचे तहसीलदार असतील किंवा कलेक्टर साहेब सगळ्यांना विचार विचारणा करतो, त्यावेळेस आम्हाला हेच उत्तर येतं की आम आमचे हात बांधलेले आहेत, आम्हाला वरून दडपण येतं आणि खरोखर वस्तुस्थिती आहे. सर्व का सर्व नागरिकांनी आता विचार केला पाहिजे, कोणत्या राजकीय पुढाऱ्यांना, कुठल्या ला नेते मंडळींना प्राधान्य द्यायचं, कुणाला निवडून द्यायचं? जर तुमच्याच गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये गुरसरमध्ये रेती उत्खनन होतं आहे आणि तिथला सरपंच जर बोलत नसेल, तिथले सदस्य जर बोलत नसतील, तर मग तुम्ही कशासाठी निवडून देताय त्यांना? मग तुमच्याकडे पर्याय आहे, एक वेळा नोटा द्या, आम आमच्या पसंतीचा उमेदवार नसेल नोटा द्या, यांना हा यांना हद्दपार करा. जोपर्यंत राजकारणातून पक्षाचे कुठलेही पुढारी जेव्हा तुम्हाला मतं मागायला येतील, तुम्ही कर्जत तालुक्यातल्या जेवढे प्रतिनिधी असतील तेवढ्यांना तुम्ही भ्रष्ट असतील त्यांना तुम्ही हद्दपार करत नाही, तोपर्यंत आमची मानसिकता आता तयार झालेली आहे की आम्ही तर उपोषण करूनच आम्ही आमचं उपोषणाचं हत्यार आम्ही वापरतोय, पण आमच्या उपोषण हत्याराला काही ह्या राजकीय पुढाऱ्यांच्यामुळं ख खील बसते, ह्याची आम्हाला खंत वाटते.
या बाबतीत
पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा हाच आहे की आता आम्हाला कर्जत तालुक्यातील सर्व जे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत ते आता आम्हाला जे जे पुढारी जे जे पक्षाचे काही नेते आहेत ते दमदाटी करतायत आणि अधिकाऱ्यांना काम कर प्रशासकीय का कामामध्ये अडथळा निर्माण करतात. ते आता आम्हाला तोंडी काही सांगतात, काही फोनवर सांगतात. आमच्याकडे आता कॉल रेकॉर्ड आलेले आहेत. भयानक अशी गो गोष्ट आहे की आता ह्या पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता संपल्यानंतर नदीपात्राच्या ज्या का काही कारवाई होत नाहीत त्या संदर्भामध्ये जे नेते मंडळी दमदाटी करतात, जे लोक कनिष्ठ अधिकाऱ्यांना धमकी देतात, बदली करण्याची धमकी देतात, त्याचा आम्ही या येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या हे जे निवडणूक आहे ह्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता संपल्याच्या नंतर तात्काळ आम्ही प लोकमान्य टिळकामध्ये हे स्थगित अमर उपोषणे सुरू करणार आहोत. आणि त्या दिवशी आम्ही आमच्याकडे जे रेकॉर्डमध्ये आले, जे आम्हाला कनिष्ठ अधिकारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांनी आम्हाला सांगितले, त्यांची नावं आम्ही सर्व मीडियासमोर जाहीर करणार आहोत. त्यावेळेस आम्हाला उपोषण केलं तर त्यावेळेस आम्ही आम्हाला यादी दिलेली आहे. आश्चर्याची गोष्टमध्ये फक्त कर्जत तालुक्यातली उल्हास नदी आणि नदी काळव्यातल्या अतिक्रमणाची जास्त थोडक्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद ले लोकांची यादी आलेली आहे. अजून पेज नदीची आम्हाला दिलेलं नाही, पातालगंगाची आम्हाला दिलेलं नाही, हां चिल्ला नदीची दिलेलं नाही. अशा काही जे आहे ते आम्ही उपअभियंता गुंटूरकर साहेब यांच्यावर मागणी केलेली आहे, परंतु ते देत नाहीत.
या बाबतीत तुमच्या.
नाही, आता माझ्या अनुभवाप्रमाणे मी निस्वार्थ आंदोलन करता असल्या कारणाने कुठल्याही प्रकारची मला भीड नसते आणि मी निस्वार्थ काम करतो आहे. एक माझी जमेची बाजू आहे की जे पुढारी असतील, भ्रष्ट असतील किंवा काही बदमाश असतील किंवा नतभ्रष्ट असतील, त्यांना कल्पना आहे का रमेश कदम हा निस्वार्थी काम क समाजाचं काम करतोय. त्यामुळे आतापर्यंत आम्हाला कुठल्या प्रकारची धमकी आलेली नाही. परंतु आता आम्ही या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे पुढारी, ज्या पक्षाचे नेते मंडळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना कारवाई करण्यासाठी अडथळा निर्माण करतात त्यांची आम्ही नावं जाहीर करणार आहेत. ते मात्र ज्याने ज्याने आता फोन केलेत, ज्याने ज्याने काही कनिष्ठ अधिकाऱ्यांना धमकवलेत, ज्याने ज्याने विरोध केला आहे, ते लोक आम्हा आमचा घातपात करण्याची शक्यता आहे. परंतु आम्ही त्या बाबतीमध्ये अगदी निष्भ्रम आहे. आम्ही आमचा जर प्राण गेला तरी मागे होत नाही.